त्यांच्यासाठी नेहमी कार्यरत असणारे माझे भीमाभाऊ काळे, संगीताताई विचारे, मी त्यांची कन्या कल्पना जगदीश पांडे. आज लोकनेते जीजी चव्हाणांनी फक्त नाशिकमध्येच नव्हे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ह्या देशाचा नागरिक म्हणून यांच्याकडे जातीचा दाखला नव्हता, यांच्याकडे रेशन कार्ड नव्हतं, यांच्याकडे आधार कार्ड नव्हतं, यांच्याकडे मतदार कार्ड नव्हतं. यासाठी गेल्या पन्नास साठ वर्षात आम्ही वेळोवेळी आंदोलन करून माझ्या या गोर जनतेसाठी आम्ही राशन कार्ड मिळवलेले आहे, पण काहींना अजून राशन कार्ड मिळालेले नाही, मतदार कार्ड देखील त्यांना मिळालेले नाही. परंतु आज मला आज ह्या गोष्टीचा खेद वाटतो, भारताला आज पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा माझी ही झोपडपट्टी, हे पालावर राहणारे लोक उद्या सिंहस्थ येणार आहे आणि जेव्हा सिंहस्थ येतील, सिंहस्थाच्या विस्तारासाठी, लोक जनतेसाठी ते हे माझ्या गरिबांना, आज मोठ्यांचा कुत्रा सुद्धा बंगल्यात त्याला सेवा चांगली असते, पण माझ्या या सगळ्या माता भगिनी, हे छोटे छोटे बालक कुठे जातील, हा माझा मोठा प्रश्न आहे शासनासाठी. मी शासनाला निवेदन करू इच्छिते, मी शासनाला निवेदन करू इच्छिते की शासनाने इथे स्पॉट व्हिजिट करावं आणि स्पॉट व्हिजिट करून जेव्हा माझा भारत, माझा नाशिक पालमुक्त होईल. आज कलेक्टर एसीच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो, कमिशनर, सर्व शासकीय अधिकारी जेव्हा काम करतात, हे सुद्धा आज काम करूनच पोट भरतात, पण त्यांना काम केल्यानंतर पोट कसं भरायचं आणि एवढ्या मोठ्या हवेमध्ये, पावसामध्ये चूल कशी पेटवायची आणि चूल कसं पेटून या छोट्या बालकांच्या मुखात कसं जेवण घालायचं, किती मोठा गंभीर प्रश्न आहे. आत्ताच स्मार्ट सिटीने म्हणावं की नगरपालिकेने म्हणावं, शासनाचा जो काही निधी आहे तोच निधी काही जागी गरज नसताना देखील ते गोदाघाट तोडतात, रस्ते तोडफोड करतात आणि तिथे वारंवार सिमेंट रेतींचा गरज नसताना वापर करतात. तोच एखादा शासकीय भूखंड बघावा आणि माझे हे पालातल्या सर्व या माता भगिनी, माझ्या हे छोटे छोटे बालक बघा कसे आहेत आज, यांना राहण्यासाठी खरंच शासनाने आज मी महाराष्ट्र राज्य सरकारला आणि जे कोणी मंत्री महोदय आहेत, नाशिक महानगरपालिकेचे जे कमिशनर आहेत, कलेक्टर साहेब आहेत, त्यांना निवेदन करते की यांना सिंहस्थाच्या आधी कायमस्वरूपी कुठेतरी घरकुल योजना ज्या राबवलेल्या आहेत, काही जागी घरकुलं तयार आहेत पण ती यांना मिळालेली नाही. इथे स्पॉट व्हिजिट करून आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना त्यांची खात्री करून या सर्वांना घरकुल उपलब्ध करून देऊन या नाशिक शहराला व महाराष्ट्र राज्याला पालमुक्त व झोपडपट्टी मुक्त, जेव्हा माझा भारत देश झोपडपट्टी मुक्त होईल तेव्हाच खरा तो माझा मेरा भारत देश महान राहील. सर्व लोकनेते जीजी चव्हाणांचे हे हे सर्व त्यांच्यासाठी देव म्हणजे त्यांचे हे गरीब सगळे रस्त्यावरचे गोर गरीबच त्यांच्यासाठी देव.
आमचे हे गोरगरीब लोक भरपूर वर्षापासून इथं बसलेले. आता सिंहस्थ कुंभमेळा येईल, त्यांना उठवण्यात येईल. काहींकडे रेशन कार्ड नाही, त्यांच्याकडे पुरावे नाही, त्यांना वारंवार ऑफिसमध्ये चक्रा मारावं लागतंय. तर ते बोलतात पुरावे, आमच्याकडे माणूस हाच सगळ्यात मोठा पुरावा आहे. तर आमच्या जागेवर आमच्या स्पॉट व्हेरिफिकेशन करून त्यांना रेशन कार्ड देण्यात यावे. त्यांना नाही काही तर कुठं एक झोपडी बांधायता येईल एवढी जागा तरी कुठंतरी त्यांनी द्यावा. आणि हे आता निलगिरी बाग वगैरे इकडं भरपूर अ, जागा खाली पडले, भरपूर असे रिकामी घरं पडलेले. नाही काही तर एक एक माणसाला एक घर तरी त्यांनी द्यावा, कारण की यांना आता नाही पाणी पावसाचं गंगेला पूर येतो, हे राहण्याची थोडी तरी काहीतरी व्यवस्था शासनाने करून देण्यात यावी, ही नम्र विनंती.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.